महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात तेरा मेला इथं मतदान होणार आहे. विद्यमान खासदार sujay vikhe patil आणि पारनेरचे माजी आमदार nilesh lanke यांच्यात इथं काटेकी टक्कर होणार आहे. sujay vikhe patil हे इथं विद्यमान खासदार असून त्यांचा मतदारसंघात दांडगा लोकसंपर्क आहे. त्याच्या उलट nilesh lanke यांनी अजित पवार गटातून उडी घेत शरद पवार गटातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आता लंके हे पारनेरचे लोकप्रिय आमदार राहिलेले आहेत. त्यांनी कोरोना काळात केलेल्या कामामुळे नगरच्या जनतेत त्यांच्याबद्दल प्रभाव आहे. आता कागदावर बघितलं तर इथं भाजपची ताकद जास्त दिसते. sujay vikhe patil हे सगळ्याच गोष्टीत तगडे दिसत आहेत. पण असं असलं तरी nilesh lanke हे sujay vikhe patil यांना हरवू शकतात का? तेवढी त्यांची ताकद आहे का? एकूणच नगरमध्ये जिंकतंय कोण यावरच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे अवघ्या काही महिन्यांपूर्वी नगर लोकसभा मतदारसंघात भाजपचे डॉक्टर sujay vikhe यांच्या विरोधी उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात होता. पण आज मात्र विखेंविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे nilesh lanke यांच्यामध्ये चुरशीची लढत होत आहे. आता खरं तर इथं लंके निमित्त मात्र आहेत. खरी लढत आहे ती radhakrishna vikhe patil विरुद्ध शरद पवार, radhakrishna vikhe patil विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये. कारण विखे जसे भाजपात गेले तसं त्यांच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार थोरात एकत्र आले. गेल्या चार निवडणुकात या मतदारसंघात भाजपाने सलग विजय मिळवला. पण एकूणच ही परंपरा कायम राहणार की बदल होणार याची उत्सुकता निर्माण झाली. आता सध्याच्या घडीचा विचार करायचा म्हटलं तर नगर लोकसभा मतदारसंघात सध्या जबरदस्त राजकीय धुमश्चक्री सुरू आहे. विखे पाटील आणि लंके यांच्याकडून एकमेकांवर वार प्रतिवार केले जात आहेत. लंके माझ्यासारखे फाडफाड इंग्रजी बोलले तर उमेदवारी मागं घेईन, इथपासून ते विखेंना साधा त्यांच्या घराकडे जाणारा मनमाड रस्ता बनवता आला नाही इथपर्यंत बऱ्याच टीका टिप्पण्या झाल्या. आता तसं बघायला गेलं तर नगर मतदारसंघ समस्यांनी प्रचंड ग्रासलेला आहे. दुष्काळ, रोजगार, सिंचन, रस्ते, आरोग्य अशा बऱ्याच प्रश्नांनी त्रस्त असलेला मतदारसंघ. आता इथे प्रत्यक्ष निवडणूक लढणारे आणि ती पडद्याआडून खेळणारे सारेच कधी ना कधीतरी सत्ताधारी होते. परंतु निवडणूक प्रचारातून मात्र या प्रश्नांची चर्चा होताना दिसत नाही. गतकाळाचे संदर्भ देत एकमेकांची उनीदुनी काढणं, समाज माध्यमांचा आधार घेत हिनवणं, समर्थकांकडून गोळ्या घालण्याची भाषा वापरणं, प्रचार फेरीतील कार्यकर्त्यांकडून मारहाण होणं अशा सगळ्या घटनांमुळे खरं तर इथल्या निवडणूक प्रचाराची पातळी खाली गेली. आता एक एक करून निवडणुकीचं वारं नेमकं कोणाच्या बाजूने ते आपण जाणून घेऊ. आता सगळ्यात पहिला मुद्दा तर विठ्ठलराव विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील आणि radhakrishna vikhe patil अशी भली मोठी लिगसी sujay vikhe patil यांच्या पाठी आहे. त्याचबरोबर साखर कारखाना, फाउंडेशन या आणि यासारख्या बऱ्याच ठिकाणी विखे पाटलांचा लाभार्थी वर्ग आहे. त्याचबरोबर इतकी मोठी लिगसी असल्यामुळे मतदारसंघात विखे पाटलांची स्वतःची अशी यंत्रणा आहे.
त्यामुळे खासदार विखे पाटील यांना यासाठी भाजप संघटनेऐवजी स्वतःच्याच यंत्रणेवर अधिक विश्वास आहे आणि तसा ते आपल्या यंत्रणेचा वापर देखील प्रभावीपणे करत असतात. त्यामुळेच की काय विखे पिता पुत्रांनी भाजप आणि संघटनेला मोठं होऊ दिलेलं नाही असा त्यांच्यावर नेहमी आरोप होत असतो. आता शेवगावमधून मोनिका राजाळे, श्रीगोंद्यामधून बबनराव पाचपुते आणि अहमदनगर शहरमधून संग्राम जगताप हे सुजय विखेंना ताकद पुरवतील. आता मागे शरद पवार, प्रकाश आंबेडकर यांनी विखे पिता पुत्रांविरोधात गौप्यस्फोट करत खळबळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी मात्र त्यांचे हे अस्त्र विखे यांनी परतवून लावले. खरं तर पक्षातील आणि पक्षाबाहेरील नाराजांची मोड बांधण्यासाठी विखे यांना बरेच प्रयत्न करावे लागले. अगदी त्यासाठी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. अगदीच नाव घेऊन सांगायचं झालंच तर राम शिंदे आणि विवेक कोल्हे यांचा विखे यांना उघड उघड विरोध आहे. त्याचबरोबर बाळासाहेब थोरात यांनी देखील त्यांची शिर्डी मतदारसंघातील यंत्रणाही विखे यांच्या विरोधात नगर मतदारसंघात उतरवली आहे. आता विखे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतल्या आहेत. त्याचबरोबर मोदी यांच्या सभेला झालेली गर्दी लक्षणीय होती. त्यामुळे मोदींच्या सभेचा इम्पॅक्ट इथे झालाय असं दिसतंय. आता लंकेंच्या बाबतीत बोलायचं झाल्यास सामान्य घरातून वर आलेला नेता अशी इमेज मतदारसंघात पोहोचवण्यात लंके यशस्वी झाले. सामान्य विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई असेल हे नरेटिव्ह लंकेंना फायदेशीर ठरणार आहे. पारनेरमध्ये केलेलं काम, कोरोना काळात केलेली जनतेची सेवा हे मुद्दे लंकेंच्या पथ्यावर पडणार आहेत. आता समाज माध्यमांचा आधार घेत nilesh lanke यांनी हवा निर्माण केली खरी, पण आता ती मतात परिवर्तित करण्याचं कसब त्यांना दाखवावं लागणार आहे. कर्जत जामखेडमधून रोहित पवार, राहुरीमधून प्राजक्त तनपुरे आणि पारनेर मतदारसंघातून स्वतःची अशी ताकद त्यांना मिळणार आहे. पण बाकीच्या नगरमधील विधानसभा मतदारसंघात लंके यांना घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागत आहे. शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी नगर मतदारसंघात लागोपाठ सभांचा धडाका लावलाय. आता sujay vikhe patil यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे निर्माण झालेली नाराजी आपल्याकडे वळवण्याचा nilesh lanke प्रयत्न करत आहेत. तर सुपा औद्योगिक क्षेत्रातील अशांततेला विखे यांच्याकडून लंके आणि समर्थकांना जबाबदार धरलं जात आहे. पण रोहित पवारांनी याविरुद्ध आवाज उठवून लंकेंचं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. आता नगरमध्ये नवी मुंबईतली निर्णायक मतं सुद्धा आहेत. नवी मुंबईतल्या कामोठे, पनवेल, नेरूळ भागात मोठ्या प्रमाणात नगरकर मतदार स्थायिक आहे. आता मागे nilesh lanke यांनी दोन हजार एकोणीसला नवी मुंबईतली मतं मिळवण्यासाठी ताकद लावली होती. त्याचा त्यांना पारनेरमध्ये फायदा झाला होता. खरं तर या मतांसाठी सुजय विखेंनीही कामोठ्यात प्रचार सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यामुळे नवी मुंबईतली मतं ज्या नेत्याला मिळतील त्याचं मताधिक्य वाढेल हे मात्र नक्की आहे. आता नगरमध्ये नामांतराचा मुद्दा आहे. धनगर मतं इथं प्रभावी आहे. कांदा व दूध उत्पादकांचा नाराजीचा प्रश्नही मतदारसंघात जाणवत आहे. पिंपळगाव जोगा धरणाचे पाणी पारनेरला मिळावे, साकळाई प्रकल्प, कुकडी प्रकल्पाचे सर्वाधिक लाभ क्षेत्र नगर जिल्ह्यात असूनही पुणे जिल्ह्याकडून होणारा अन्याय, मुळा धरणात पुरेसा पाणीसाठा असूनही नगर शहराला दिवसाआड होणारा पाणी पुरवठा, Nagar Pune intercity railway, Nagar Beed Parle railway मार्ग, ताजनापूर टप्पा दोन प्रकल्प, रोजगारासाठी होणारे तरुणांचे स्थलांतर असे अनेक प्रश्न मतदारसंघात वर्षानुवर्ष खोळंबलेले आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर इथली लढाई तगडी असेल हे नक्की. सामान्य विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई असली तरी मात्र विखेंसोबत लंकेच्या सुद्धा पथ्यावर पडणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? नगरमध्ये सध्या कोणाची हवा आहे? लंके की विखे? नगरमध्ये जनता कोणाच्या बाजूने कौल देईल? तुमची मतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.